माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाचं पूजन करत असताना प्रपंचातल्या काही सुखाची प्राप्ती करून घेण्यासाठी अनेक प्रकारच्या लाखोळ्या सांगितल्या. त्या शिवपरमात्म्याला कोणती लाखोळी केल्यानंतर कशाची प्राप्ती होते ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. महादेवाचं पूजन करत असताना अभिषेकाचंही खूप महत्त्व सांगितलेलं आहे. अभिषेक करून जलानं शिवपरमात्म्याला जल घालून पूजन करून लाखोळी व्हावी. आता पुत्रप्राप्तीसाठी धोत्र्याच्या फुलाची लाखोळी करावी. सव्वा लाख जर फुलं वाहिले तर एक यज्ञ पूर्ण होतो. सव कोणतीही लाखोळी करत असताना सव्वा लाख ती वस्तू जर वाहिली तर एक यज्ञ पूर्ण होतो. म्हणून एक यज्ञ धोत्र्याच्या फुलाचा जर केला तर पुत्र प्राप्ती होते. पुत्रप्राप्तीसाठी धोत्र्याचे फुलं व्हावे. धोत्र्याचं फळ ही आपल्या वाणीनं जो खोटं बोलल्याला, लबाड बोलल्याला जो दोष कधी कधी लागतो, जाणतेपणानं अंजानपणानं आपल्या मुखातून व्यापार करत असतानाही काही असत्य शब्द बाहेर पडतात, त्याचा दोष जाण्यासाठी धोत्र्याचं फळ व्हावं. धोत्र्याच्या फळाच्या लाकोळीनं संतानाची प्राप्ती होते. गव्हाच्या लाकोळीनं संतान वाढतं, संतती प्राप्त होते. धोत्र्याच्या फुलानं पुत्राची प्राप्ती होते. गव्हाच्या लाकोळीनं संतानाची वाढ होते. जुईची लाकोळी जो करतो, जुईच्या लाकोळीनं त्या व्यक्तीला कधीच अन्न कमी पडत नाही. मरेपर्यंत त्यांना अन्न खाता येतं, त्याचं अन्न त्याला कमी पडत नाही. जर कन्हेरीची लाकोळी केली, कन्हेरीच्या लाकोळीनं लक्ष्मीची प्राप्ती होते. आणि अखंड अक्षदा तांदूळ ह्याच्या लाकोळीनंही लक्ष्मीची प्राप्ती होते. परंतु अक्षदाची लाकोळी करत असताना, तांदळाची लाकोळी करत असताना अखंड तांदूळ व्हावे. फुटलेल्या अक्षदा जर वाढला वाहिला महादेवाला दुर्भाग्य वाट्याला येतं. म्हणून महादेवाला कोणतीच तुटकी फुटकी वस्तू वाहू नये. जेव्हा महादेवानं गणेशाचं मुंडकं कापलं तेव्हाच पार्वतीला वचन दिलेलं आहे महादेवानं. पार्वतीनं गणेशाची निर्मिती केली.
पार्वतीला रतीचा शाप होता. जेव्हा शिव परमात्म्यानं कामदेवाचं भस्म केलं तेव्हा रतीनं देवाला शाप दिला नाही तर देवीला शाप दिला. रती म्हणू लागली पार्वतीला, तुझ्या पतीनं माझ्या पतीचं भस्म केलं विनाकारण. आम्ही जगाच्या कल्याणासाठी हितासाठीच काम करत होतो, तुझ्या पतीनं माझ्या पतीचं भस्म केलं आणि त्यामुळं मी तुला शाप देते, तुला संतान होणार नाही. मग पार्वतीला संतान होणार नाही म्हणून, आणि पार्वतीला तर संतान असावं वाटू लागलं, आई ही अक्षरं ऐकावं वाटू लागले. आणि कोणत्याही माता माऊलीला ही अपेक्षा असते तशीच पार्वतीला सुद्धा ती अपेक्षा होती. म्हणून पार्वतीनं आपल्या अंगाला चंदनाची उटण लावून उटण लावलं, केसर ह्याच्यापासून उटणं तयार केलं, अंगाला लावलं, त्यापासून एक मूर्ती बनवली आणि ती मूर्ती सचेतन केली आणि स्वतःचा मुलगा म्हणून. म्हणूनच गणेशाचं जे शरीर आहे ते केशरी रंगाचा गणपती आहे. दारात बसविलेला आहे तो गणपती, मातृभक्त गणपती, आज्ञाधारक हा गणपती. शिव परमात्मा आले, त्याला मधी येऊ दिलेलं नाही. आईनं सांगितलं होतं मधी कोणालाच येऊ देऊ नको म्हणून. आईची आज्ञा पाळण्यासाठी या गणेशानं देवालाही मधी येऊ दिलेलं नाही. आणि देव म्हणू लागले, हे माझं घर आहे आणि तू मलाच मधी येऊ देत नाहीस, तू कोण आहेस, असं म्हणून युद्ध झालं आणि महादेवानं गणेशाचं मुंडकं खोडलं. तेव्हा देवी कोप कोपयमान झाली आणि सर्वच भस्म करते का काय, जगाचा नाश करते का काय क्रोधानं असं वाटू लागलं. तेव्हा देवानं देवीची समजूत घातली आणि देवीला वचन दिलेलं आहे, पार्वती इथून पुढे मी अशी तुटकी वस्तू कोणालाच देणारही नाही आणि कोणा जर तुटकी वस्तू वाहिली तर त्याचा स्वीकारही करणार नाही. म्हणून शिवपरमात्म्याला अखंड अक्षदा व्हाव्या, तुटले फुटलेल्या अक्षदा वाहू नये. अखंड अक्षदा जर व्हायलं तर अक्षय सुखाची प्राप्ती होते. तुटलेला अक्षदा व्हायला तर दुर्भाग्य वाट्याला येतं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणून अक्षदेची तांदुळाची जर लाखोळी केली तर अक्षय लक्ष्मीची प्राप्ती होते, धनाची प्राप्ती होते. जवसाची लाखोळी केली तर सुखाची प्राप्ती होते. अशा प्रकारे अनेक लाखोळ्या सांगितलेल्या आहेत आणि त्याचं महत्त्वसुद्धा तसंच सांगितलेलं आहे. हे लाखोळी जेव्हा एक यज्ञ लाखोळीचा पूर्ण होईल सव्वा लाख, तेव्हा बारा ब्राह्मणाला जीव घालावं म्हणून सांगितलं त्याची सांगता करत असताना, आणि यथाशक्ती दान करावं. बेलाची लाखोळी जर केली तर सर्व सुखाची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. बेलाचे फुलं जर शिव परमात्म्याला अर्पण केले तर सुंदर पत्नी प्राप्त होईल, सुशील अशी सद्गुणी पत्नी प्राप्त होईल म्हणून सांगितलं. कन्यानं जर ते अर्पण केले तर तिला पती ही योग्य असा सद्गुणी आणि सुंदर प्राप्त होईल असं महत्त्व बेलाच्या फुलाचं सांगितलेलं आहे, बेलाच्या लाखोळीचंही सांगितलेलं आहे. अशा प्रकारे अनेक प्रकारच्या लाखोळ्या शिव परमात्म्याला वाहून जीवन सुखमय करून घ्यावं. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.